तर हॅलो मंडळी, मी खूप दिवसापासून ठरवलं होतं की मी काहीतरी पॉडकास्ट करणार आहे, म्हणजे रोज असं आठवड्यातून एक दिवस एका विषयावर, वेगवेगळ्या विषयावर चर्चा, असं काहीतरी मला करायचं होतं. पण सुचतच नव्हतं की सुरुवात कुठून करावी. तर मी लाईव्ह सेशन घेत असताना मला खूप साऱ्या लोकांनी, म्हणजे ऑब्व्हियसली माझ्या लाईफच्या लोकांनी विचारलेलं की तुझं लव, प्रेम, इश्क याबद्दल काय मत आहे हे आम्हाला जरा सांगशील का? तर तेव्हावरनं मला आठवलं, अरे मला पॉडकास्ट तसंही सुरू करायचं होतं, कुठला ना कुठला एक विषय मला लागतच होता की मी कुठल्या विषयावर बोलू, काय करू. तर म्हणून म्हटलं चला आता ह्याच विषयावर आपण बोलूया, म्हणजे माझा पहिला पॉडकास्ट हा सुरू करूया. तर जसं मला वेळ मिळेल तसं मी टाकेलच प्रत्येक विषयावर. पण आजचा आपला विषय आहे लव, इश्क, प्यार. तर चला सुरुवात करूया आपल्या पॉडकास्टला. आपल्या पहिल्या पॉडकास्टचा विषय आहे लव. तर प्रेम, इश्क, लव हे अशा सगळ्या नावांनी आपण या फिलिंग्सला ॲड्रेस करत असतो, बरोबर? पण कधी तुम्ही प्रेमाला रिअलाईज केलं आहे का? प्रेम म्हणजे ह्या विषयाचं किंवा फिलिंग्सचं कधी मनन केलं आहे का? म्हणजे कधी त्याचा विचार केला आहे का? मला नाही वाटत केला असेल, कारण हल्ली तेवढा वेळ आहे कोणाकडे नाही का विचार करत बसण्यासाठी. आपल्याला कोणी आवडलं किंवा लाईक that आपण लगेच म्हणून टाकतो I love you, बरोबर? मी तुझ्यावर प्रेम करतो, मराठी भाषेत सांगायचं तर की मैं तुमसे प्यार करता हूँ हिंदीत. पण प्रेम करतो म्हणजे नेमकं काय करतो असा कधी प्रश्न तुम्ही तुमच्या पार्टनरला किंवा जो म्हणतो की मी तुझ्यावर प्रेम करतो त्याला कधी विचारलं आहे का? नसेलच विचारला ऑब्व्हियसली. कारण प्रेम म्हणजे ना डोक्यात आपण फिक्स करून ठेवलं आहे, बोलायचं बोलायचं, त्यानंतर डेटिंग करायची, त्यानंतर फिरायचं फिरायचं, मूवी बिवी बघायची, फार तर फार having sex with each other, आणि त्याची एक नेक्स्ट स्टेप म्हणजे काय तर लग्न करायचं, बस संपलं प्रेम. तिथून पुढचं प्रेम कसं असतं, जर लव्ह मॅरेज पण तुटतात, लव्ह मॅरेजेसमध्ये पण भांडणं होतात, मग प्रेम जातं कुठं? इवन लव्ह मॅरेजमध्येच प्रेम असतं असं नाही, अरेंज मॅरेजमध्ये पण प्रेम असतं. प्रेम प्रेम असतं, ते सगळीकडे असते, बरोबर? मग त्यांचं प्रेम ते जातं कुठं? कारण तुमच्याकडे ना तुम्ही त्या फिलिंग्सला कधी ॲड्रेसच केलेलं नसतं. प्रेम म्हणजे काय हे तुम्ही कधी ठरवलेलंच नसतं ना की लग्न केलं झालं प्रेमाचं, ती प्रवास तिथपर्यंत संपला, आता बाई तू तुझं भांडी घास, कपडे धु, मुलांना सांभाळ, मी आपलं कामाला जातो, पैसे आणतो, बस संपलं प्रेम. खूप खूप कमी नॉर्मल लोकं आहेत जी प्रेमाने ॲक्च्युली एकमेकांसोबत राहतात, एकमेकांना मदत करतात, एकमेकांचे सुखदुःख बघतात. नाहीतर नवरा येतो कामावरनं चिडचिड करून, बायकोने द्यायचं त्याला पाणी, यायचं जेवण, मग त्याने घ्यायचं झोपून, त्यानंतर परत सकाळी उठून जायचं कामाला, बस एवढंच आयुष्य. म्हणजे प्रेम असतं का लग्न केल्यावर? लग्नानंतर प्रेम संपतं असं नाही आहे त्याचा अर्थ, पण तुम्ही प्रेमाला खऱ्या पद्धतीने ॲड्रेस केलंच नसतं, म्हणून मग ते तुम्हाला ते टिकवता येत नाही अगदी शेवटपर्यंत. तुम्ही छोट्या छोट्या गोष्टींमध्ये तुमची भांडणं होतात, तुम्ही एकमेकांना तेवढं समजून नाही घेत की हा असंच करतो, ती तसंच करते, असं होतं. कारण तुम्ही प्रेम म्हणजे काय याची व्याख्याच तुम्ही समजून घेतलेली नसते. सो आता तुम्ही म्हणाल मग तूच सांगा मला प्रेम म्हणजे काय, तर ऑब्व्हियसली मी नाही सांगू शकत, कारण प्रेमाची व्याख्या ही प्रत्येकासाठी, प्रत्येक व्यक्तीसाठी इंडिव्हिज्युअली वेगवेगळी असते. पहिली गोष्ट तर ना प्रेम ह्या विषयावर बोलणारे आपण म्हणजे बोलूच शकत नाही, कारण प्रेम ना नॉर्मल माणसांना कधी कळूच शकत नाही, कळण्याच्या पार पलीकडे. तुमचं ब्रेकअप झालं, तुमचा डिवोर्स झाला, याचा अर्थ असा नाही की तुमचं प्रेम चुकीचं होतं. प्रेम चुकीचं नसतंच कधी, प्रेम बरोबरच असतं. आजकाल बघा लोक खूप म्हणतात माझं तुझ्यावर खरं प्रेम आहे. खरं प्रेम म्हणजे काय? सोन्याचं होय ते प्रेम आणि खोटं म्हणजे बँटिक्सचं, असं नसतं. प्रेम हे प्रेम असतं आणि ते खरंच असतं. कसं आहे ना, काही लोकांचं सौंदर्यावर असतं, काही लोकांचं पैशांवर असतं, काही लोकांचं कुणाच्या मनावर असतं.
असं प्रेम असतं, पण ते खरंच असतं. जेव्हा तुम्ही सौंदर्यावर प्रेम करता तेव्हा तुम्ही स्वभावाकडे दुर्लक्ष करता आणि जेव्हा तुम्ही सोबत राहता तेव्हा तुम्हाला कळतं की यार स्वभाव ह्या माणसाचा, ह्या व्यक्तीचा खूप वेगळा आहे, आपलं काही पटत नाही. मग तेव्हा ते प्रेम कमी व्हायला सुरुवात होते. पण प्रेम हे खरं होतं तुमचं, पण तुम्ही तुमच्या सौंदर्याचा विचार केला, तुम्ही त्या व्यक्तीच्या पर्सनॅलिटीचा विचार केला नाही, म्हणून हे असं होतं. तर त्यामुळे ना खरं प्रेम करतो, ट्रू लव्ह ही असंच आहे. आणि प्रेम हे खरंच असतं, खोटं बिटं काही नसतं, फक्त त्याला ॲड्रेस करण्याची पद्धत वेगळी वेगळी असते. किंवा म्हणजे काही जसं मी सांगितलं तसं आहे फॉर एक्झाम्पल, तर असं असतं. प्रेम करायची कन्सेप्ट जर असेल ना तुम्हाला जोडीदार निवडण्यासाठी म्हणा किंवा लग्न झालं आहे तुमचं ते टिकवण्यासाठी म्हणा, तर एक व्यक्तीच्या ना हॅबिट्स ओळखायला शिका. म्हणजे त्या समोरच्या व्यक्तीला काय वाटतं, त्या त्या व्यक्तीला राग आल्यावर तो काय बोलतो, मग तुम्ही ते कसं ॲक्सेप्ट करू शकता किंवा त्याला कसं काम डाऊन करू शकता, किंवा ती व्यक्तीला ऑफिसमधनं घरी आल्यावर का, आता हे तुम्ही म्हणाल की हे सगळं असंच का सांगती तू, बायकांशी रिलेटेड का सांगती, मुलांशी रिलेटेड का नाही सांगत? तर ऑब्व्हियसली मुलांच्या पण रिलेटेड तेच आहे ना. जर तुमची बायको गर्लफ्रेंड रागवत असेल खूप, तर तुम्हाला समजलं पाहिजे की ही रागवत असल्यावर तू तिला शांत करण्याचा काय प्रोसेस आहे, तुम्ही करू शकता का, तुमच्यात ॲबिलिटी आहे का तिचा राग ॲक्सेप्ट करण्याची किंवा तो हँडल करण्याची. किंवा अजून गोष्ट आहे ना, प्रेम करताना ना आपण नेहमी विचार करतो की समोरच्याने आपल्याला खुश केलं पाहिजे, समोरच्याने आपल्याला म्हणजे तू काय, तू बरं आहेस का, हे का ते विचारलं पाहिजे. जर तुमचं खरंच खरं प्रेम असेल ना, तर खरं प्रेम, मग आपण आहे ना परत आलं का खरं प्रेम, खरं प्रेम हे प्रेम नसतं, पण समर्पण, सेल्फलेस हे प्रेमात असलाच पाहिजे. आता त्या समोरच्या व्यक्तीने जर तुम्हाला तसा सेल्फलेस नाही लव्ह केलं तर मग ते तुमचा प्रश्न आहे नाही का. पण तुम्ही जर प्रेम करत असाल त्या व्यक्तीवर तर तुम्ही स्वतःचा न विचार करता समोरच्याचा विचार केला पाहिजे, त्याला काय आवडतं, त्याला मी कसं खुश ठेवू शकतो. मुलांच्याच नाही मुलींच्या पण बाबतीत, आणि मुलींच्याच नाही मुलांच्या बाबतीत, दोघांचं पण बोलते मी, असं नाही की मुलींचंच सांगते मुलांचंच सांगते, दोघांचं पण सांगते. तर सेल्फलेस जे लव्ह असतं ना ते जर तुम्ही केलं ना तर समोरच्याला आपोआप ते कळतं, त्याला कळतं की ही आपल्यासाठी एफर्ट्स टाकते, तर समोरचा व्यक्ती पण मग ते तेवढं अप्रिशिएट करतो ते. तर तुम्ही नुसतं गाऱ्हाणं सांगत बसाल, तू असंच नाही करत, तू तसंच नाही करत, तू हेच नाही केलं, तू तेच नाही केलं, तू असंच तू तसंच, तर मग त्यालाही समोरच्यालाही वाटतं काय आपण काही केलं तरी ही व्यक्ती असंच म्हणते, चला आपलं आपलंच करू द्या. तर असं नाही, तुम्ही ना समोरच्यावर तेवढा विश्वास दाखवा, ठेवा की हां ठीक आहे, तुझं समोरच्याला ना तुम्ही त्याच्यासाठी काही करताय हे जाणवू द्या. दरवेळी I love you बोलूनच नसतं दाखवायचं, I love you म्हणजे प्रेम असं अजिबात नसतं. काही काही असे खूप कपल्स आहेत त्यांनी आयुष्यात एकदा पण एकमेकांना I love you नाही म्हटलं. जुन्या काळचे जर लोकं तुम्ही बघाल तर, पण त्यांचं आज पण लग्न टिकू नये, कारण ते समोरच्या माणसाचा रिस्पेक्ट करतात, आपल्या नात्याचा आदर ठेवतात. समोरची व्यक्ती कशीही वागू, पहिल्या काळी बघा नवरे वगैरे दारुडे असायचे बायकांचे, पण तरी त्यांचा संसार त्या टिकवत होत्या, बायका टिकवत होत्या. नवऱ्यांना नको होत्या बायका असा प्रश्न नव्हता, पण दारू पेल्याच्या नंतर, दारू उतरल्याच्या नंतर त्यांना जाणीव होत होती त्याची, ते परत स्वतःहून बायकोला बोलायला जात होते. पण आताच्या काळी मुलं दारू नाही पित, काय नाही पित, तरी पण इतका इगो वाढला ना, इतका इगो वाढला ना की एक शब्दाचा जरी काही इकडच्या तिकडं कोणी बोललं, मुलगा असो मुलगी असो, तरी पण बास संपला प्रेम, संपलं सगळं डायरेक्ट हे. तर इगो नाही मध्ये आला पाहिजे रिलेशनशिपच्या, मला असं वाटतं.
रिस्पेक्ट असला पाहिजे, इगो नसला पाहिजे, सेल्फलेसली लव्ह तुमच्याच्याने झालं पाहिजे समोरच्या व्यक्तीवर. तर मी एकाचच नाही सांगते, दोघांच्याही साईडने सांगते बरं का. ते मुलांचं सांगते असं नाही आणि मुलींचं सांगते असं नाही, तर तुम्ही ते दोघं पण समजून घ्या. तर ह्या गोष्टी आहेत खूप बेसिकच्या, जी जर समोरची व्यक्ती तुमच्यासोबत काही म्हणजे तिला असं हे नाही वाटलं पाहिजे की नको बाबा माझ्या नवऱ्याला हे नको सांगायला, तो समजून नाही घेणार आहे, असं तिच्याबद्दल कधीच फील नाही झालं पाहिजे. तर असं स्वतःच्या नवऱ्याजवळ, स्वतःच्या बॉयफ्रेंडजवळ ती काही गोष्टी शेअर नसेल करू शकत तर काय त्या प्रेमाला अर्थ आहे. माझी एक फ्रेंड आहे, ती फायनान्शियली गरीब आहे असं नाही म्हणता येणार, पण थोडी वीक आहे आणि तिचा जो बॉयफ्रेंड आहे तो फायनान्शियली खूप स्ट्रॉंग आहे. तर तिला अक्षरशः त्याच्या समोर प्रिटेंड करावं लागतं की मी पण तुझ्या इतकी फायनान्शियली स्ट्रॉंग आहे. मैत्रिणींकडनं, मित्रांकडनं उसने पैसे ती स्वतःच्या अकाउंटला ट्रान्सफर करते जेव्हा ती त्याला भेटायला जाते आणि दाखवते की हां मी पण फायनान्शियली स्ट्रॉंग आहे. हे लव्ह नाही, हे शब्द पण नाही मी वापरू शकत असं आहे. तर असं प्रेम नाही पाहिजे. तो भले तो किती चांगला असू दे, तो किती भारी असू दे, काही असू दे, पण जर तुमचा ट्रस्ट नसेल किंवा तुम्ही त्याच्यासमोर तुमच्या मनात जे काही आहे ते तुम्ही बोलू शकत नसाल किंवा स्वतः जसे आहात तसे ॲज it is त्याच्यासमोर जर स्वतःला प्रेझेंट करू शकत नसाल तर काय फायदा आहे अशा प्रेमाचा यार. म्हणून ना, आणि आजकाल ना हे प्रिटेंड प्रिटेंड करणं खूप झालं आहे. लोकं लॉयल्टी सगळ्यात महत्त्वाची. लॉयल्टी आजकाल घंटा उरलेली नाही आहे. जे मुलगीच्या सोबतच नाही, मुलांच्या सोबतही तसंच आहे. नाही माहिती जर तुमची बायको, सॉरी तुमची गर्लफ्रेंड तुमच्यासोबत लॉयल आहे का अजून कोणासोबत लॉयल आहे, हे पण खूप महत्त्वाचं आहे. आणि असावं माणसाने नाही का, जर तुम्हाला नाही त्या व्यक्तीसोबत राहायचं आहे, नाही हे करायचं आहे, तर असं फसवून काय हे करायचं ना, सांगा सरळ की बाबा मला नाही पटत आहे तुझ्यासोबत, मला नाही राहायचं, मी सोडून जातो. मग ह्याच्यावरनं पण परत मुलांचा इगो हर्ट होतो, मुलींचा इगो हर्ट होतो. आता काहीतरी रिसेंटली बातमी होती, पाकिस्तानचीच एक इन्फ्लुएन्सर आहे, त्या मुलाला ती जबरदस्ती म्हणत होती मला तुझ्यासोबत राहायचं आहे, मला जर क्लिप भेटली तर मी टाकेल तुम्हाला. त्यांनी ना मग काय केलं, रात्रीचा तिच्या घरात घुसून तिचा मर्डर केला. असलं काय लव, नाही राहायचं. हे फ्रीजमध्ये भेटतात होत्या बायका, तुकडे करून जमिनीखाली पुरत होते, ते ह्याच्याचमुळं की तुम्ही फोर्सफुली एखाद्याला नाही फोर्स करू शकत ना की माझ्यासोबत राहत, माझ्यासोबत राहत, तुला नाही राहायचं, त्याचं नाही तुमच्यावर प्रेम, तर यांना सोडून द्या ना, एवढं काय त्यात. तर लॉयल्टी महत्त्वाची. सांगायचा मुद्दा हाच की लॉयल असा जर तुमच्याच्याने नाही होत ना लॉयल्टी, तर झक मारा, त्याला सोडून द्या आणि निघून जा. फसवू नका एखाद्याला बिचारीचा, म्हणजे मुलींचा मुलांना दोघांना पण फसवू नका त्याला तिला, त्याचा बिचारीचा प्रेमावर, तिचा बिचारीचा प्रेमावरचा विश्वास उडवू नका ना. लॉयल्टी पण खूप महत्त्वाची माझ्यासाठी, म्हणजे माझ्यासाठी नाही, नॉर्मल प्रेमाचं सांगते मी, नॉर्मल. तर माझा सांगायचा मुद्दा हाच आहे की ह्या बेसिक खूप गोष्टी आहेत. लॉयल्टी झालं, रिस्पेक्ट झालं, केअर झालं, सेल्फलेसनेसपणा झाला, ह्या गोष्टी म्हणजे प्रेम असतं. बाकी I love you बोलणं, महागडे गिफ्ट्स देणं, डेट्सवर जाणं, बड्डे केक, ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन करणं, हॉटेलला जेवायला जाणं, स्टेटस राखून चार चार गाणी लावणं, हे प्रेम नसतं. मला असं वाटतं पर्सनली. मला पर्सनली सांगायचं, तुम्ही म्हणाल तुला कोणी विचारलं आहे पर्सनली, तर ऑब्व्हियसली मला विचारलं आहे. माझे जे व्ह्युअर्स आहेत यूट्यूब लाईफला जे ना, त्या खूप लोकांनी मला विचारलं की तुझ्या भाषेत प्रेमाची कन्सेप्ट काय बाबा, तुला काय वाटतं प्रेम म्हणजे काय असतं. तर म्हणून बेसिकली मी हा विषय घेतला आहे आज की मला प्रेम म्हणजे काय वाटतं. तर आता सगळ्यात मेन महत्त्वाचा मुद्दा मी तुम्हाला सांगते की माझ्यासाठी प्रेम म्हणजे काय.
तर माझी ना एक पोएम आहे सगळ्यात महत्त्वाचं, मी तुम्हाला ती वाचून दाखवते, मी स्वतः लिहिलेली, आणि त्यानंतर मग आपण उरलेलं बोलू. ओके, बघा माझी ही पोएम आहे, ती अशी मी खूप आहेत लिहिलेला, दाखवेल कधी वेळ आली तर. तर माझ्या एक सेकंड आवाज येतोय, ट्रॅक्टर चालला इथून. कवितेचं नाव आहे प्रेम म्हणजे. तर प्रेम म्हणजे तू, तुझं मनमोकळं बोलणं. प्रेम म्हणजे तू, तुझं चांदण्यासारखं हसणं. प्रेम म्हणजे तू, तुझं चंद्रासारखं लाजणं. प्रेम म्हणजे तू, तुझं प्रत्येक वेळी मला समजून घेणं. प्रेम म्हणजे तू, तुझं माझ्यासाठी वाट बघणं. प्रेम म्हणजे तू, तुझं मला जपणं. प्रेम म्हणजे तू, तुझं माझ्या आयुष्यात असणं. खूप बेसिक आणि सिम्पल कॉन्सेप्ट आहे माझी प्रेमाची. याच्यातनं मला वाटतं तुम्हाला कळलं असेल की प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आमचं सेम असतं. हे तुम्ही ऐकलं असेलच, I hope ऐकलं असेल, ऐकलंच असेल ऑब्व्हियसली. पण प्रेमाची कन्सेप्ट ना प्रत्येकाची वेगवेगळी असते, जसं की मी आधी सांगितलं. तर आता मी माझ्या कन्सेप्टबद्दल सांगायचं ठरलं तर माझी इतकी सिम्पल कन्सेप्ट आहे. प्रेम म्हणजे सोबत राहणं, पहिली महत्त्वाची गोष्ट माझ्यासाठी प्रेम म्हणजे सोबत असणं. समाज मानत नाही, आई ऐकत नाही, बाप ऐकत नाही, जात वेगळी आहे, धर्म वेगळा आहे, शिक्षण नाही, काळी आहे, काय आहे, अमकं आहे तमकं आहे, एवढी जर झक मारायची असेल तर प्रेमात पडूच नको बाबा, बाई दोघंही पण नाही का. जर तुला तुझ्या घराण्यात, समाजात कसली बायको हवी, कसली सून तुझ्या घरात येणार आहे, याच्या सगळ्या डिटेल्स घेऊन टाक सगळ्या समाजाकडनं, सगळ्या खानदानाकडनं, आणि मगच पोरीच्या प्रेमात पड किंवा मुलींना पण प्रेमात पड. जर तुम्ही एखाद्याच्या स्वभावाच्या प्रेमात पडला, जर तुम्ही एखाद्याच्या व्यक्तीच्या प्रेमात पडला आणि तुम्हाला कळलं की ह्या व्यक्तीसोबत आपण आयुष्य घालू शकतो, पण ॲट the end मग कळतं की यार आपली आई ऐकणार नाही, आपली भाऊ ऐकणार नाही, आपलं जात वेगळी, आपलं हे वेगळं आहे, याला काही अर्थ नाही आहे असं मला वाटतं. तर सगळ्यात महत्त्वाचं हे, जर तुमचं प्रेम असेल, जर तुम्हाला त्या व्यक्तीसोबत आयुष्य घालवायचं असेल तर तुम्ही जगाशी लढलं पाहिजे, त्या व्यक्तीसाठी जगाशी लढलंच पाहिजे, तेच खरं प्रेम यार. परत आलं का तिथंच खरं प्रेम म्हणजे तेच ते प्रेम. दुसरी गोष्ट, परिस्थितीनुसार बदलणं नाही. म्हणजे कसं असतं ना, मुली पण आणि मुलं पण ऑब्व्हियसली, जेव्हा मुलांकडं पैसे वगैरे असतात, आजकाल मला नाही वाटत की पैशांवर आहेत, पण आहेत काही मुली अशा आहेत की ज्यांना मुलांकडचे पैसे आवडतात, महागड्या महागड्या ठिकाणी जायला आवडतं. जेव्हा त्यांना कळतं की हा कंगाल आहे, याच्याकडं काही नाही, त्या सरळ सरळ सोडून जातात, त्यांचा बेटर ऑप्शन बघतात. हां, बेटर ऑप्शन हा पॉईंट होता. बेटर ऑप्शन म्हणजे परिस्थितीनुसार साथ सोडून नाही जाणं म्हणजेच बेटर ऑप्शन नाही शोधणं. तुम्हाला माहिती ना, आपण ह्या व्यक्तीवर प्रेम करतोय, चाहे जो हो जाए उसी के साथ रहना है, ही कन्सेप्ट मनात अगदी क्लिअर पाहिजे, असायलाच पाहिजे, तरच तुम्ही त्या व्यक्तीच्या इतकं म्हणजे इंटू जा, नाही तर सरळ सरळ आपली सिच्युएशनशिप करा आणि तर फडा आपलं आपलं, नाही का, असं माझं म्हणणं आहे. तिसरी गोष्ट झाली, समोरच्या व्यक्तीने ना रिस्पेक्ट केला पाहिजे. आता मी माझं सांगते बरोबर, तर मी माझं सांगते, मला माझा रिस्पेक्ट ना, माझा जो बॉयफ्रेंड असेल किंवा नवरा असेल असेल नसेल मला माहीत नाही, पण माझं सांगते मी, तर त्यांनी माझ्या इंडिव्हिज्युअल विचारांचा रिस्पेक्ट केला पाहिजे. मी चुकीचं सांगत असेल, सगळं चुकीचं सांगत असू दे, पण त्यांनी ते ऐकलं पाहिजे. हो बाई, त्यांनी मला नंतर सांगायचं की ते तुझं चुकीचं होतं, पण रिस्पेक्ट केला पाहिजे. तुला काय कळत नाही, तू काय शिकलीस का, तू काय बाहेर जगात वावरलीस का, असं म्हणून गप्प बसवणारा मुलगा जर असेल, डॉमिनेटिव्ह कॅरेक्टर काही कामाचं नाही आयुष्यात आपल्या. आणि आपण आधी ऑलरेडी खूप फ्रस्ट्रेटेड असतो, खूप काय असतं, आणि त्यात तुमचा पार्टनरच जर तुम्हाला असा मिळाला की सारखं तुम्हाला डॉमिनेट करणारा, तर आयुष्य ना हेल होऊन जातं. तर असलं धंदे आपल्याला चालणार नाही, म्हणजे मला आवडत नाही बेसिकली. तर मुलगी आहे मग तू असं नको करू, तू बायको आहेस माझी मग तू असे कपडे नको घालू, हे कन्सेप्ट काय मला पटत नाही. ओके, कितवा पॉईंट झाला आता मी विसरले. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा आपला एक केअर आणि प्रायोरिटी आहे की नाही. प्रायोरिटी जर म्हणजे ती मुलगी बायको तुमच्यासाठी महत्त्वाची असेल ना तर तुम्ही फार कुठल्याही मोमेंटला असा, कुठल्याही कामात असा, तुम्ही त्या व्यक्तीसाठी वेळ काढता. भले तुम्हाला बोलता नाही येऊ दे नीट, पण तुम्ही त्या व्यक्तीला सांगता की मी असं असं करतोय, मी तुला नंतर बोलतो, किंवा मी फोटो काढून पाठवू शकत, मी असं असं करतोय. बस प्रायोरिटी मॅटर्स महत्त्वाचे आहे. सॉरी मॅटर्स नाही, एफर्ट्स मॅटर करतात. काय बोलते मी. तर प्रायोरिटी, रिस्पेक्ट, सॉरी रिस्पेक्ट झालं, केअर, प्रायोरिटी केअर ही माझ्यासाठी खूप महत्त्वाची, म्हणजे माझं असं आहे. बाकी प्रेमाचा असं माझं काही खास कन्सेप्ट नाही आहे किंवा हे नाही आहे, पण मला एक खूप चुकीची गोष्ट वाटेल ही ॲक्च्युली ऐकायला पण आणि मला सांगायला, पण मला ना असा ऑब्सेस्ड असणारी मुलगा म्हणजे किंवा नवरा आपल्या बायकोशी खूप ऑब्सेस्ड असतात बघा काही मुलं किंवा काही, हां मुलं ऑब्व्हियसली नवरा झाला म्हणजे काय तो बाबा होत नाही, मुलगा पण असू शकतो ना ऑब्व्हियसली. तर बायकोशी जे ऑब्सेस्ड असतात, नवऱ्याशी पण, असं नाही की बायकोचं ऑब्सेस्ड असतं, ऑब्सेसिव्ह असते, नवरे पण असतात. तर नवऱ्यावर किंवा मुलगा मुलगी दोन्ही पण जे ऑब्सेस्ड असतात ना एकमेकांची, मला ते खूप प्रचंड फॅसिनेटेड वाटतं प्रेमाबद्दल. मला असं वाटतं तुमचं सगळं जग, विश्व, आकाश, धरती, पाताळ, गंगा जे काय आहे ती सगळे तुमची ती व्यक्ती असली पाहिजे असं मला वाटतं प्रेमात. माझ्यासाठी इतकी सिम्पल गोष्ट आहे प्रेम म्हणजे, अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर सगळं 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 काही तीच व्यक्ती असायला हवी. अगदी तो नवरा असू दे, तुम्ही तुमच्या मुलांवर प्रेम करत असेल तर ती मुलं असतील, तुमच्या आईवडील असतील, सगळं कोणी कोणी असेल, तुम्ही त्या व्यक्तीशी ना फार ऑब्सेस्ड असला पाहिजेत की तुम्हाला सगळं त्या व्यक्तीचं दुःख, राग, प्रेम, हेट सगळं हँडल करता तुम्हाला आलं पाहिजे, तुम्हाला ते आवडलं पाहिजे. ती इतकी चिडचिड करते, इतकी बोलती, इतकी भांडती, परंतु तरीही तुम्हाला ती व्यक्ती आवडलीच पाहिजे. म्हणजे तुम्ही त्या व्यक्तीशी ऑब्सेस्ड तेव्हा असता आणि म्हणजे तुम्ही तुमचं सेल्फलेसली प्रेम त्या व्यक्तीवर करता. ही माझी खूप बेसिक कन्सेप्ट आहे प्रेमाची आणि मला असं वाटतं तुम्ही सगळ्यांनी पण फॉलो केली पाहिजे, कारण खूप खूप छान कन्सेप्ट आहे ही. कारण कसं आहे ना, जगदुनिया तुमच्या चांगल्यावरच प्रेम करते ऑब्वियसली. आता समजा तुम्ही कुठे बाहेर गेलात आणि तुम्ही चांगल्या लोकांशी बोललात छान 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 छान, तर लोकं म्हणतील ना वा किती छान माणूस होता, म्हणजे मुलगी होती, मुलगा होता, किती चांगलं बोलत होता, पण त्याच्या आत काय चाललं आहे, तो आतून किती दुःखी आहे, कष्टी आहे, त्याचा काहीतरी प्रॉब्लेम आहे, हे तो तुम्हाला सांगू शकेल का? किंवा तुम्हाला ते दिसलं का? नाही दिसलं. ते कोणाला दिसणार आहे? जी त्याची जवळची व्यक्ती किंवा जो त्याच्या जवळचा व्यक्ती, तिचा नवरा, बॉयफ्रेंड, मुलगा, बायको जी काही असेल ती, त्यांनाच ते दिसेल ना. मग त्याच्या वाईट गोष्टींवर, एखाद्या व्यक्तीच्या वाईट गोष्टींवर प्रेम करण्याची जबाबदारी कुणाची आहे? त्याच्या आयुष्यात असणाऱ्या व्यक्तीची, असं मला तरी वाटतं. मला काय वाटतं मला काय माहीत नाही, मी माझं माझं सांगते सध्या. तर कारण आहे ना, जगात सगळ्या चांगल्याच गोष्टी ॲक्सेप्ट करतात कोणीही पण असू दे, पण वाईट गोष्टीसुद्धा तोच ॲक्सेप्ट करतो ज्याचं तुमच्यावर प्रेम असतं. आणि ते प्रेम असं ऑब्सेसिव्ह लेवलला जे असेल ना तरच तो सगळ्या गोष्टी ॲक्सेप्ट करू शकतो. चांगलं वाईट, दुःख, दरिद्री जे काय असेल ते सगळं सगळं मला तुझ्यासोबत, म्हणजे गुलाबाचं फूल जर स्वीकारलं असेल तर त्याच्यासोबत येणारे काटे पण तुम्ही स्वीकारलेच पाहिजे ना. आणि ह्या मॅटर्स करतात माहिती का ह्या गोष्टी कधी, जेव्हा लग्न झाल्याच्या नंतर जेव्हा तुम्ही एकमेकांसोबत राहता तेव्हा, यार तू तर अशीच आहेस, तू तर असंच आहेस, मला हे माहीत नव्हतं, मला ते माहीत नव्हतं. तर तुम्ही आधी एक्सप्लोअर करलं पाहिजे किंवा मग एक्सप्लोअर करलं पाहिजे. पण आजकाल तेवढा टाईम मिळत नसेल जर अरेंज मॅरेजमध्ये वगैरे नाही का, आपण समजू शकतो, तर मग तुम्ही स्वीकारलं पाहिजे असं मला वाटतं. ॲक्सेप्टन्स खूप महत्त्वाचं असतं प्रेमात, ॲडजस्टमेंट नाही. ॲडजस्टमेंट वेगळी गोष्ट आहे, ॲक्सेप्टन्स वेगळी गोष्ट आहे. ॲडजस्टमेंट म्हणजे तुमचा नवरा येतोय किंवा तुमचा बॉयफ्रेंड 2 मिनटं फोन बिझी लागला, त्यांनी काही चार शिवाय देऊन बोलला की कायच करत होती काय असं म्हणणार, अरे फोन बिझी लागला म्हणून तो बोलला असेल, किंवा हां बिचाराचा फ्रस्ट्रेशन असेल कामावर म्हणून तो बोलला असेल. ही झाली ॲडजस्टमेंट. त्याला तुम्ही तिथं क्लिअर केलं पाहिजे, तुझा माझ्यावर विश्वास नसेल तर तू जा बाबा तुझ्या घरी, मी जाते माझ्या घरी, इतकं ते क्लिअर असलं पाहिजे, म्हणजे पुढे जाऊन त्याचा त्रास होत नाही. तर ॲडजस्ट करायची काहीच गरज नाही. जर तुमचं प्रेम असेल ना तर तुम्ही त्या व्यक्तीला ॲक्सेप्ट करता, ती सिच्युएशन ॲक्सेप्ट करता, तो एखादा वाईट गुण असेल तर तो ॲक्सेप्ट करता आणि ॲक्सेप्टच केला पाहिजे. ॲडजस्टमेंट केली ना मग ते ओझं होतं, बर्डन होतं स्वतःवर. म्हणा तुम्ही स्वतः खुश राहू शकता ना, त्या समोरच्या व्यक्तीला खुश राहू शकता, म्हणजे खुश ठेवू शकता. ॲक्च्युली ॲडजस्टमेंट आणि ॲक्सेप्टन्स ह्यामध्ये फरक आहे, तो ओळखायचा पहिला. जी गोष्ट तुमच्याच्याने ॲक्सेप्ट होती ती करायची नाही होती, ती ॲडजस्टमेंट आहे असं समजायचं आणि लवकरच त्यावर काहीतरी इलाज करायचा. That's the thing. तर एवढंच आहे सांगण्यासारखं. अजून कायच प्रेमाबद्दल म्हणजे प्रेमाबद्दल ऑब्वियसली खूप काही आहे बोलण्यासारखं, पण माझ्या भाषेत तर माझ्यासाठी प्रेम म्हणजे हेच आहे की माझ्याशी तो ऑब्सेस्ड असला पाहिजे खूप, त्याला माझी प्रत्येक गोष्ट आवडली पाहिजे, त्याने मला जसंच्या तसं ॲक्सेप्ट केलं पाहिजे. तर परत मी सांगते, ॲक्सेप्ट त्याने केलं पाहिजे. दुसरी गोष्ट, त्याने माझी खूप केअर केली पाहिजे बाबा, काळजी घेतलीच पाहिजे. इन रिटर्न मी पण तेच करणार आहे जे की तो मला देईल. असं नाही की माझ्या अपेक्षा आहे मग माझ्याकडनं त्याला अपेक्षा नाही आहेत. ऑब्वियसली असायलाच पाहिजे, अपेक्षा ह्या आपल्याच व्यक्तीकडनं असतात, पण ती व्यक्ती अपेक्षा पूर्ण करण्यायोग्य आहे की नाही यावर पण त्या डिपेंड्स असतात, असं माझं बेसिकली मत आहे. तर दुसरी गोष्ट आहे की परिस्थितीनुसार बदलणारा नाही पाहिजे, असं समाजाला घाबरणारा नाही पाहिजे की काही हो मला तुझ्यासोबत, मला ते ती गोष्ट पटतच नाही. मी पहिल्यांदा सांगितलं की हे नाही ऐकत ते नाही ऐकत म्हणून साथ सोडून द्यायचे तर प्रेम करूच नका यार. तुम्हाला जर माहिती की तुमच्या घरचे बाहेरची कास्टवाली चालणार नाही, हे नाही, पहिल्याच विचारून घ्यायचं. एखादी पोरगी आवडली ना की बाई तुझी कास्ट काय किंवा बाबा तुझी कास्ट काय, पटत असेल तरच पुढं बोलणं चालणं ठेवायचं, नाही तर विषय सोडून द्यायचा, असं मला बेसिकली खूप वाटतं. तर I hope तुम्हाला कळलं असेल मला काय वाटतं काय नाही वाटत प्रेमाविषयी. माझी तर खूप क्लिअर आणि क्लिअर कट कन्सेप्ट आहे प्रेमाविषयी की यार आयुष्यात सुखी राहायचं बस, दुनिया गई तेल लेणे असं माझं मत आहे की दुनियाचा विचार करायचा नाही, घरच्यांचा विचार करायचा नाही असं आपण म्हणू शकत नाही. आपण घरच्यांना वाऱ्यावर सोडत नाही, एक वेळ घरचे आपल्याला वाऱ्यावर सोडतात, पण शक्यतो मुलं मुली आपल्याकडचे तरी नाही सोडत बाबा, महाराष्ट्रातले सोडतात है ना, बरोबर आहे, जाऊ दे ती तो विषयच नको. तर दुनिया गई तेल लेणे, हां आईबापांना तुम्ही कन्व्हिन्स करा, 10 दिवस उपाशी राहा, 50 दिवस उपाशी राहा, फार मरेपर्यंत उपाशी राहा, पण घरच्यांना कन्व्हिन्स कराच या व्यक्तीसोबतच मला लग्न करायचे. आणि नसेल करायचं तर तसंही करा बाबा, कशाला एकमेकांना मारून बिरून टाकायचे नाही का, नाही पटला सोडून द्या, लग्न झाल्यावरही कळलं नाही पटलं ह्याच्यासोबत सोडून द्या, दुसरं शोधा, एवढं काय त्यात. माझा बेसिक कन्सेप्ट लवबद्दल तर सुखी राहा बाबा प्रेमात, असं दुःखी राहू नका, रडत कडत आयुष्य काढू नका कुणाचसाठी. लय प्रेम आहे लय प्रेम आहे म्हणून त्याचंच मार खा, त्याचंच बोलणं खा, शिव्या खा, तरी तरफडत त्याच्याच घरात राहा, काय पडले तुपली निघून जा, चट तुला दुसरा भेटेन, त्याला दुसरा भेटेन, ते तुझं खरं प्रेम आहे असं समज. आणि असं असं काहीतरी बेसिकची कन्सेप्ट आहे माझी प्रेमाबद्दल. I hope तुम्हाला कळले असेल आणि तुम्हाला हा व्हिडिओ माझा आवडला असेल आणि असेच पॉडकास्ट वेगवेगळ्या विषयावर पाहायला आवडतील का हे पण मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी. Bye bye.